नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेक्षक मित्रांनो, एकदा का साठी ओलांडली की आपल्या शरीरात बरेचसे बदल दिसायला लागतात. अनेक जणांना गुडघ्यांचा त्रास, कुणाला सांध्यांचा त्रास तर कुणाला हाडकांचा त्रास होतो. तर आपण अशा वेळी काय करतो? सरळ आपण 2 गोळ्या घेतो आणि बरं वाटेल याची वाट बघत बसतो. आपण कितीही महागडी औषधं घेतली तरीसुद्धा आपल्याला त्या औषधांचा 2 ते 3 दिवस फरक पडतो. पहिल्या दिवशी आपल्याला जरा बरं वाटतं, दुसऱ्या दिवशी आणखी बरं वाटतं, पण जशी आपण औषधं बंद करतो की आपल्याला पुन्हा ते ना ते त्रास व्हायला सुरुवात होते. आजारपण जसं अंगाशी चिटकूनच बसलेलं असतं. तर चला प्रेक्षक मित्रांनो, तर सर्व समस्यांवर एक वेगळा नैसर्गिक उपाय आहे, तोही आयुर्वेदिक आणि सर्व पूर्णपणे घरगुती. आपण एका डॉक्टरांचा अनुभव बघूया. विशेषतः स्वतः ह्या डॉक्टरांचं वय 80 चालू आहे, पण त्यांची ऊर्जा आणि शारीरिक ताकद पाहून कोणीही त्यांचं खरं वय ओळखू शकणार नाही. त्यांना कधीच कंबरदुखीचा त्रास होत नाही, गुडघेदुखीचा त्रास नाही, सांधे अजूनही ठणठणीत आहेत, पायात भरपूर अशी ताकद आहे आणि त्यांच्या शरीरात आजपर्यंत एकही मोठा आजार घर करून बसलेला नाही. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की तुमचं वय 80 असूनही तुम्ही एवढे तंदुरुस्त कसे आहात, तेव्हा त्यांनी अगदी हसत सांगितलं, मी कोणतीही महागडी औषधं घेत नाही. हा एक साधा उपाय आहे जो घरगुती आहे आणि तोच उपाय मी दररोज करत असतो. तुमच्या शरीरात वर्षानुवर्ष साचून बसलेली कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा नसा दबणे, पायात ताकद नसते, सततची कमजोरी, चक्कर येणे असे काही त्रास सर्व हळूहळू नाहीसे होतात. प्रेक्षक मित्रांनो, तो उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात. चला तर जाणून घेऊया तो उपाय, जो केवळ तुमचं दुखणं नाही तर संपूर्ण शरीराची ताकद, ऊर्जा परत आणणार आहे. एका अनुभवी आणि आदरणीय आयुर्वेदिक डॉक्टरांनी असा एक उपाय सांगितला आहे जो केवळ परिणामकारक नाही तर पूर्णपणे घरगुती, नैसर्गिक आणि विशेष म्हणजे या उपायांसाठी तुम्हाला कुठलाही खर्च करावा लागणार नाही. आजकाल आपण बघत असतो की जर आपण थोड्याशा वेदनेनेही दवाखान्यात गेलो तर डॉक्टर आपल्या अंगावर एक नजर टाकली किंवा हात लावला तरीसुद्धा 100-200ची नोट लगेचच घेतात आणि एवढं सगळं करूनही काही फरक पडत नाही. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की जास्त औषधं घेणं हे शरीरासाठी हानिकारक असतं. त्यामुळे डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये धावपळ करण्याऐवजी आपल्या घरातच उपलब्ध असलेल्या आयुर्वेदिक उपायांनी शरीराला पुन्हा नैसर्गिक तंदुरुस्ती देणे हेच योग्य आहे.
प्रेक्षक मित्रांनो, आज आपण जो उपाय बघणार आहोत त्यातील पहिली गोष्ट म्हणजे काळी मिरी. काळी मिरी ही आपल्या शरीरासाठी एक वरदान आहे. ती रक्ताभिसरण सुधारते, नसा मोकळ्या करते आणि शरीरातील अडकलेले विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. आयुर्वेदामध्ये काळी मिरीला औषधाचा राजा म्हटलं जातं. पण लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट प्रमाणाबाहेर घेतली तर ती शरीरासाठी अपायकारक ठरते. म्हणून काळी मिरी फक्त 3 ते 4 दाणे घ्यायचे आहेत. जास्त घेतले तर शरीराला त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. हे 3-4 दाणे व्यवस्थित बारीक कुटून घ्या. कुटून घेतल्यामुळे त्यातील सर्व नैसर्गिक जे औषधी गुण आहेत ते सक्रिय व्हायला सुरुवात होते आणि शरीरामध्ये ते सहज शोषले जाते. हा उपाय योग्य प्रमाणे केला तर फक्त 2 ते 3 दिवसातच 100% परिणाम दिसू लागतो. विशेषतः ज्या नसांवर दाब आहे, ज्या सांध्यांमध्ये जडपणा आहे किंवा जिथे रक्तप्रवाह मंदावला आहे त्या सर्व जागा आता हळूहळू मोकळ्या होऊ लागतील. हा उपाय शरीरातील ब्लॉकेज दूर करून नसा पुन्हा सक्रिय करण्याचं काम करतो. आता आपल्याला दुसरी वस्तू लागणार आहे ते म्हणजे आलं, ज्याला आपण अद्रक असंही म्हणतो. आलं म्हणजे निसर्गातील एक चमत्कारिक औषध जे शरीरातील सूज कमी करतं, रक्ताभिसरण वाढवतं आणि सांधे लवचिक ठेवतं. तुम्हाला फक्त एक छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. फक्त अर्धा इंच इतकाच तो तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याला बारीक ठेचून किंवा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. या दोन्ही गोष्टी म्हणजेच काळी मिरी आणि आलं जेव्हा एकत्र मिसळतात तेव्हा त्यांचं औषधी गुण अनेक पटीने वाढतं. या मिश्रणामध्ये शरीरातील गोठलेल्या नसांना मोकळं करण्याची, सूज कमी करण्याची आणि वेदना शांत करण्याची आश्चर्यकारक क्षमता आहे. हा उपाय 3 दिवस नियमित केला तर गुडघेदुखी, कंबरदुखी, नसा दाबणे, पायात ताकद नसणे अशा सगळ्या त्रासांपासून सुटका मिळवतो. शरीर हलकं वाटतं, सांधे लवचिक होतात, वेदना मुक्त वाटायला लागतं. आता आपल्याला लागणार आहे तिसरा घटक, तो म्हणजे एक ग्लासभर दूध. अगदी साधं आणि घरात रोज वापरलं जाणारं दूध, पण त्यामध्ये औषधी घटक मिसळले की ते एक शक्तिवर्धक आयुर्वेदिक टॉनिक तयार होतं. दूध म्हणजे हाडांसाठी नैसर्गिक बळकटी देणारं अन्न आहे. त्यात कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्व मुबलक प्रमाणात आढळतात, जे हाडांच्या पेशींचं पुनर्निर्माण करतात आणि सांध्यांना लवचिकता टिकवून ठेवतात. आता 3 ते 4 काळी मिरेचे दाणे व्यवस्थित बारीक कुटून घेतले आहेत आणि आलंसुद्धा आपण किसणीने किसून घेतलेला आहे.
हे दोन्ही घटक एकत्र करून एक ग्लास दुधामध्ये मिसळून घ्यायचं. हे मिश्रण एका छोट्या पातेल्यात घेऊन ते गॅसवर ठेवा. या दुधाला 1 ते 2 उकळी येईपर्यंत गरम करा. जास्त उकळवण्याची गरज नाही, नाहीतर काळी मिरी आणि आल्याचे गुणधर्म कमी व्हायला लागतात. आता याच्यात काळ्या मिरीचा अर्क आणि आल्याचा अर्क उतरल्यामुळे हे दूध एक जबरदस्त औषधी पेय तयार होतं. हे पेय शरीरातील हाडांना मजबूती देतं. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, पण त्यासाठी थोडंसं संयम आणि अचूकता आवश्यक आहे. हा उपाय पूर्णत्वाला पोचतो तो या शेवटच्या पण सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर. आपण आधी काळी मिरीचे 4 दाणे बारीक कुटले, त्यानंतर छोटा आल्याचा तुकडा किसून घेतला आणि दोन्ही एकत्र करून त्यात एक ग्लास दूध मिसळून गॅसवर उकळवायला ठेवलं. आता ते मिश्रण 2 उकळ्या आल्यानंतर गॅस बंद करून साधारण 5 मिनिटे बाजूला ठेवलं, जेणेकरून ते कोमट होईल. ना फार गरम ना फार थंड. कोमटपणा म्हणजे औषधासाठी अगदी योग्य तापमान असतं, ज्यामुळे शरीर ते सहजपणे पचवू शकतं आणि त्यातील औषधी गुणधर्म पूर्णपणे शोषले जातात. आता हे कोमट झालेले दूध गाळून एका स्वच्छ ग्लासमध्ये ओतून घ्या. या टप्प्यावर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची वस्तू त्यामध्ये ॲड करायची आहे, ती म्हणजे खडी साखर. आता बाजारात 2 प्रकारच्या साखर मिळतात, एक साधी आणि दुसरी आहे ती खडी साखर. यामध्ये तुम्हाला फक्त खडी साखरच वापरायची आहे. खडी साखरमध्ये शरीराला थंडावा देणारे, नसा मोकळ्या करणारे आणि हाडांना बळकटी देणारे गुणधर्म असतात. या साखरेत कॅल्शियम शोषण्याची क्षमता असते, ज्यामुळे हाडे मजबूत आणि लवचिक होतात. आपण जी खडीसाखर घेतो त्याचे 1 ग्लास दुधासाठी 1 चमचा प्रमाण घ्यायचं आहे. ते बारीक करून त्या दुधामध्ये मिसळायचं आहे. आता हे तुमचं अगदी योग्य प्रमाण तयार झालेलं आहे, ज्यामध्ये काळी मिरीचे उष्ण गुणधर्म, आल्याची सूज कमी करणारी ताकद आणि दुधाचे पोषणकारी घटक एकत्र मिसळले आहेत. हे पेय सेवन कधी आणि कसं करायचं? प्रेक्षक मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी प्यायचं आहे, कारण रात्री शरीर विश्रांती घेत असताना औषध शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोचतं आणि दुरुस्तीचं काम करतं. यावेळी घेतलेले दूध शरीरातील थकवा दूर करतं, शांत आणि गाढ झोप येण्यास मदत करतं. हा उपाय सलग 3 दिवस केल्यास त्याचे परिणाम तुम्हाला स्पष्टपणे दिसू लागतील. शरीरात आतापर्यंत तुम्हाला ज्या वेदना होत होत्या, कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा सांध्यांची दुखी, यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात फरक जाणवेल. जर का शुगर असेल, BP असेल किंवा तुम्ही आधीपासून कोणत्याही प्रकारचं औषध घेत असाल तर हा उपाय करण्याआधी तुमच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला एकदा नक्की घ्या.
कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि काही आयुर्वेदिक घटकसुद्धा काही औषधांशी प्रतिक्रिया देऊ शकतात. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने डॉक्टरांची परवानगी घेणं नेहमीच योग्य असतं. हा उपाय पूर्णतः घरगुती, सुरक्षित आणि शून्य खर्चात होणारा आहे. कितीतरी लोकांना ह्या उपायाने अगदी 100% फरक जाणवलेला आहे. तर प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला किती उपयुक्त वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.